आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
जयसिंगपूर येथे एक अकेला सप्पे भारी, आचारसंहितेचा भंग, संभाजी मोरे व विनायक गायकवाडवर गुन्हा दाखल. निवडणूक आचारसंहिता लागू असताना विनापरवाना डिजिटल फलक लावून नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात संभाजी मोरे व विनायक गायकवाड अशा दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी सरकारतर्फे विशाल सयाजी धनवडे यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शनिवार दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास जयसिंगपूर शहरातील गल्ली नंबर सहा I C I C बँकेच्या शेजारी असलेल्या नगरपालिकेच्या रस्त्यावर हा प्रकार उघडकीस आला. सदर आरोपींनी पालिका प्रशासनाची कोणतीही परवानगी न घेता डिजिटल फलक उभारून त्यावर राजकीय लोकप्रतिनिधींची नावे तसेच निवडणूक अनुषंगाने एक अकेला सप्पे भारी असा मजकूर प्रसारित केला होता. या प्रकारामुळे निवडणूक आचारसंहितेचा भंग होऊन सामाजिक सलोखा बिघडण्याची शक्यता निर्माण झाल्याने सरकारतर्फे तक्रार दाखल करण्यात आली. त्यानुसार जयसिंगपूर पोलिसांनी आरोपींविरोधात संबंधित कलमान्वये गुन्हा नोंदवला आहे. पोलीस निरीक्षक सत्यवान हक्के यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकाराचा पुढील तपास महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल कांबळे करीत आहेत. आचारसंहितेच्या कालावधीत नियमभंग करणाऱ्यावर कडक कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा पोलिसांनी दिला आहे.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.